हॅलो फ्रेंड्स, चला हो परत आपल्या बागेत जरा ताजी ताजी भाजी तोडून आणू. आज पाहू काय काय मिळतं शेतात ते. ते कसं आहे ना, भाजी वेळेवर तोडली तर चांगली मिळते, नाहीतर जून होऊन जाते. आज भाजी तोडून थोडी बहिणीकडे पाठवणार आहे. हे बघा, फ्रेश असे कोबीचे गड्डे बघितले की डोळ्याला इतकं छान वाटतंय ना, आणि मनाला पण खूप समाधान वाटते. आणि हे पालक ठेवलेलं आहे, कारण हे जे बी तयार करते पुढच्या वेळेला परत लावायला बरं. आणि वाटाण्याचे ना नवीन नवीन हे बघा वेल लावलेले आहेत, अजून छोटे आहेत. आणि कैऱ्या भरपूर आलेल्या आहेत आपल्या आंब्याला, पण बऱ्याचशा छोट्या छोट्या कैऱ्या हे पहा गळूनही पडलेल्या आहेत. आणि आज हे जे टोमॅटो फ्रेश आणि लाल लाल बुंद झालेले आहेत ना, ते मी काढणार आहे. पहाटे पहाटे बागेत मोर येतात, त्यामुळे बरेचसे टोमॅटो कोबी खातात, पण ठीक आहे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. सो इथे मी भरपूर असे हे टोमॅटो तोडत आहे. पहा, हा पिकलेला टोमॅटो जस्ट त्याला टच केला ना तोडायला लगेच तुटला जातो, वांग्यासारखं नाही आहे हे, जे खूप नाजूक देठं असतात, लगेच तुटतो, हातात येतो पटकन. आणि हे पहा, माझ्या उंच अशा शेवग्याच्या झाडाला इतक्या शेवग्याच्या शेंगा आलेल्या आहेत आणि तयारी झालेल्या आहेत, काढायचे आहेत, पण प्रॉब्लेम हा आहे की हे झाड खूप उंच आहे. पण ठीक आहे, आम्ही काठीला आता हे आकडा बांधून काढणार आहे त्याला. आणि ही आपली फ्रेश लाल अशी पोफळ्याची भाजी. आणि ह्या चवळीच्या ज्या शेंगा आहेत त्यात अजून तयार झालेल्या आहेत, म्हणजे दाणे भरलेले नाही आहेत त्यात. तर मी आता हे परत या कोबीकडे आलेले आहे पाठीमागच्या बाजूला, आणि हे परत इथले टोमॅटो काढतोय. थोडे हे किडलेले आहेत दिसतंय, पण ठीक आहे, कारण तुम्हाला माहीत आहे आपली सगळी भाजी ही ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे आपण त्याच्यात कोणतंही औषध फवारत नाही, त्यामुळे तेवढं चालणार थोडीफार कीड. आणि ही तयार झालेला आहे हा कोबीचा गड्डा, एकदम करकरीत फ्रेश असा. आणि मी हा काढणार आहे. काढताना पण आवाज येतोय करकर असा, इतकासा घट्ट आणि वजनदार आणि एकदम फ्रेश असा आहे. आणि कोबी तुम्हाला खरं सांगते, घरच्या बागेतल्या ऑर्गॅनिक कोबीची चवच वेगळी आहे हो, मस्तच एकदम टेस्टी लागते भाजी. आणि मेन म्हणजे लगेच शिजते. आणि ही आपली वांगी, वांगी तर बघाल तुम्ही, अशी देठालगत एक वांग असं आलेलं आहे. काढायला पण मजा येते हो खूप, आणि सांगते अगदी खायला पण मजा येते. तर अशा प्रकारे मी ही वांगी पण काढलेली आहेत. हे बघा, असं पान वर केलं की खाली लगेच वांगं दिसतं, आणि थोडं जर वेळ झाला ना काढायला की लगेच पिवळं पडतात ते. हे बघा, भरपूर वांगी मिळालेली आहेत. शोधून शोधून काढतोय आम्ही, पान असं वर खाली आलंय का कुठं वांग.
अरे वा, आज भरपूर वांगी. आणि हे टोमॅटोचे गुच्छचे गुच्छ लागलेले आहेत, हे बघा. आणि हे मी काठी बांधलेत म्हणून ठीक आहेत, नाही तर सगळे खाली पडलेत. हे आम्ही जे मध्ये शोधतोय ना, हे चेरी टोमॅटो छोटे छोटे, तेही आहे मध्ये एक रोप काढलेलं आहे मी ते. आणि ही आपली कारली, कारली कडू पण औषधी बरं का. आणि ही देशी कारली आहेत, त्यामुळे फारशी अशी मोठी होत नसतात, पण खूप चविष्ट आहेत. माझी सगळ्यात फेवरेट भाजी आहे, मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि थोडा वेळ झाला ना याला काढायला की पिवळी पडतात. हे पहा, बरीचशी लागली, तर 2-4 दिवसात भरपूर कारली मिळणार आहेत आपल्याला. हे मांडव घातला या कारल्याच्या वेलाला, पुढच्या बाजूला जमिनीवरच आहेत. आणि हा लाल पोफळा मी आज हा कट करून घेणार आहे. हे बघा चेरी टोमॅटो, ही भरपूर अशी मोठी जी पानं झालीत ना. आणि ही पण भाजी जर आपण खूप दिवस नाही काढली ना की लगेच तुरे येतात ह्याला मध्ये, आणि मग तर जून होती ती, म्हणून आम्ही फ्रेश असतानाच त्याला पटकन पटकन तोडून घेतो. एका वाफेत शिजते ही भाजी. बघा आज भरपूर सामान मिळालेलं आहे. तर आता मी या काढणार आहे मिरच्या. ही मिरची जितकी हिरवीगार दिसती ना हो, तेवढाच झणका आहे बरं का. आज कच्चे टोमॅटो आणि ह्या मिरचीची चटणी बनवणार आहे, खूप सुंदर लागते. थोडेसे शेंगदाणे घालायचे भाजलेले आणि तेलावर चांगलं परतायचे. कच्चे टोमॅटो, मिरच्या, शेंगदाणे, थोडे जिरे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या चांगलं तेलावर हे करून कुटायचं. हे खाली मी अजून एक कारल्याचा वेल लावला, त्याला पण भरपूर कारली आलेली आहेत. तर अशा प्रकारे आज आपल्याला कारली पण मिळाली, वांगी पण मिळाली, टोमॅटो तर भरपूर मिळालेत. आम्ही शोधतो त्याला, दिसत नाहीत, लपून बसलेली असतात. आता दाखवते तुम्हाला, एक असणार कुठंतरी. हे पहा, मिळतंच ते कारलं. हे बघा भरपूर मिरच्या तोडल्या, कारली पण मिळाली. आणि तर बघा आता चला मंडळी, आजची आपली कमाई पाहू काय काय झाले. बरीच भाजी तोडलेली आहे. टोमॅटो, चेरी टोमॅटो हे 2 खराब आहेत. हे आपला कोबीचा गड्डा आहे. तर नुसतं बघायचं नाही हा व्हिडिओ, पटकन लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरायचं नाही. आणि काल ही आपली पेटवलेली होळी आहे, आता ही राख आम्ही गोळा करणार आहे. तर सगळ्यांना हॅपी होळी आणि एन्जॉय माय व्हिडिओ.